पारंपरिक मतदार संघामध्ये मुख्यमंत्र्यांच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पैसे झाले किंवा अजित पवार गटाच्या पाहायला मिळाली भाषा मध्ये आली त्याचा फटका काय मंत्राल असं तुम्हाला पैसे वाचले ठीक दिसते आणि ठीकठिकाण प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आणि काही लोकांनी इलेक्शन कमिशन आजपर्यंत मतदारसंघात पैसे हा राजकारणात येत त्या आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल आता सरकार खर्च चालेल असं अमित शहा म्हणतो अमित शहाट नाही अमित शहाने असावं त्यांच्या सरकारचे भारजीबाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी गाव नाव केले असे निर्णय घेतला सर इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या वतीनं नेमकं आपल्या मनात काय भावना लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील नेमकं तसं आहे काँग्रेस पक्षाच्या विचार जर असे काही पक्षाचा राष्ट्रवादी आहे काँग्रेस सासर आयुष्य जिचं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्रित चालू करण्याचा हवी हवी त्याच्यामध्ये अधिक एकत्रित चालू ठेवावं भावना मध्ये बूथ कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं असल्याचं माहिती समोर काय झालं की भारतीय जनता पार्टी

अजित पवारांनी आज सकाळी परिषदेमध्ये सांगितलं स्टेटमेंट पुढे पासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय बोलू हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट त्याबद्दल बोलतात काय की त्यांच्या विलिनीकरणाचा जो साहेब शिवसेना पक्ष विलीनी करण्याच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता शिवसेना हे स्वतंत्र आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंट चालू सांगाना की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला अदानी अंबानी हे पुण्याचे दृष्ट म्हणून देशातर्फे असं एक उलट ज्यांच्या वर सरकार होती चर्चा होती की हे काँग्रेस घटल पार्वती अशा स्टाईल वाढण्यापेक्षा सांगा दादा घरताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तो मला संधी मिळाली असती त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की अजित लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही त्यावेळेस अजितदादानी हा निर्णय घेतो साहेब अजित बोलण्यात एक दोन इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शेवटच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्यावर त्यांना शिवसेना ना मी काय सांगतो त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत होते तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटायला तुमची तुमच्या काळजी कुठे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दर्द देऊ नये त्यांना तो लढा कुणी चाल घेतोय जवळ सेवा वाजवून म्हणजे आम्हाला सगळ्यांचं काम करण्याची एकोणीसशे ऐंशी पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केलं असं प्रकाश आंबेडकर या त्यामुळे सेव्ह त्याला राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये होईल असेल <laughs> मी असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास दोन हजार एक पासून आज पर्यंत एकत्र काम करतो असल्याच्या वर्षी अंडळामध्ये दोघ एकत्र होते मागच्या वर्षी मंडळामध्ये सुद्धा एकाच काम ते व्यक्ती आणि एकत्र निवडणुका लागल्या असता लागल्या यावेळी सुद्धा असे अनेक प्रदर्शन असेल तिथे काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकारी कार्य केले काँग्रेस जिथे राष्ट्रवादीचं होतं तिथं काँग्रेस सरकारी करत आणि विचारधारा एक असावं एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दोघांनाही पक्षाव काल, काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक कोर्टात दावा दाखल केलाय ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबाग मध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू दहशतवादाचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले पहिल्या टप्प्याने मतदान झालं दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं तिसऱ्या टप्प्याने मतदान पहिसी पेठा तव्हांजी असां करण पहिरीं मोदी मुम सा डायरेक्ट में औफ़ लिवन ताईं मदद हुई अशा भागाची सरकार असावी हे अवजय लागलंय सर्वात इंडिया आघाडीची शेकडून राष्ट्रपतीला भेटते पहिल्या टप्प्याचे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली त्यांच्या मग नेमकं काय आहे किंवा लग्न व्हायची व्यक्त आहे ते तुमच्याकडून घेतला असेल त्यांच्याकडून काहीतरी व्हायची आहे महाराष्ट्राचं चित्र आता या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजर तुम्ही काय करताय महाराष्ट्राचं चित्र काय असं ज्या असे दिसते दक्षण वेगवेगळ्या एक जागा झाली आम्हाला चार जागा मिळणार एखाद्या सहा जागा नाही आता असण्याची शक्यता नाही लोकांना बदल पाहिजे आणि लोक सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला वेगवेगळ्या काय राज ठाकरे मोदी साहेबांना पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सा सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारचे का सकाळी साहेब काल सुप्रियाता जल्लोष करण्यात आलाय उत्तर सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवलेले ताईने पेढी वाटले जे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात